भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय सारंगधर पाटील, भाजपा युवा मोर्चाचे खजिनदार माननीय मनीष सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ.
आज आपल्या भारताने हिरा आमच्यातून निघून गेलेला आहे. जाकीर हुसेन साहेब हे जे दूरदर्शनवर जेव्हा यायचे तेव्हा आम्ही सर्व कलाकार त्यांना बघून, त्यांची प्रेरणा घेऊन, त्यांचं वाजवणं, त्यांचं ठेवा वाजवण्याचा हा सर्व प्रकार आम्ही दूरदर्शनवर त्यांच्याकडनं जोपासलेला आहे, पाहिलेला आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही आमच्या गुरु आमच्या गुरूंकडनं पण शिकलेलो आहे. बाकी काही गोष्टी तबल्याच्या ज्या ठेवा आहे त्या जाकीर हुसेन साहेबांच्या प्रेरणेनं आम्ही दूरदर्शनवर पाहताना आम्हाला आज आमच्या हातामध्ये ते वळण त्या तबल्या तबल्याचं आज आमच्यामध्ये आहे. आणि आम आम्हाला दुःख या गोष्टीचं वाटतं आहे की आमच्या आम्ही हि आमच्यामधून जो हिरा गमावलेला आहे आम्ही, आज खूप दुःख होत आहे. आणि मी असोसिएशन नाशिक, जळगाव, मालेगाव, धुळा आणि सर्व कलाकार असोसिएशनच्या वतीनं मी जाकीर हुसेन साहेबांना मी श्रद्धांजली अर्पण करतो.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा चिटणीस भाजपा युवा मोर्चा जळगाव माननीय श्री सुमित बराटे व समस्त बराटे परिवार, भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ माननीय सौ सविता मकासरे व समाजसेवक माननीय प्रशांत आहिरे परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर व सामाजिक कार्यकर्ते माननीय रुपेश देशमुख मित्र परिवार, भुसावळ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय राजेंद्र आवटे, भाजपा युवा मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे व समस्त आवटे परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.